City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा तालुक्यातील विविध सहकारी संस्था दीर्घकाळापासून अवसायनात असून त्यांच्या नोंदणी रद्द करण्याची वैधानिक प्रक्रिया सहकार विभागाकडून सुरू आहे. महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठ व महाराष्ट्र सहकारी संस्था नियम एकोणीसशे एकसष्ट अन्वये सदर कारवाई करण्यात येत असून संबंधित संस्थानाचे व्यवहार अधिकृतपणे बंद करण्याच्या दृष्टीने ही महत्त्वाची पायरी आहे. महाराष्ट्र सहकारी संस्था नियम एकोणीसशे एकसष्ट मधील नियम एकोणनव्वद चार नुसार अवसायनात असलेल्या सहकारी संस्थांविरुद्ध ज्या कोण्या व्यक्ती संस्थानाच्या विरुद्ध काही दावे असतील त्यांनी जाहीर सूचना प्रसिद्ध झाल्याच्या तारखेपासून एका महिन्याच्या आत आपले दावे लेखी स्वरूपात पुराव्यासह संबंधित नोंदणी कार्यालयात सादर करणे बंधनकारक आहे. सहकार विभागाने स्पष्ट केले आहे की ठराविक कालावधीत कोणताही दावा किंवा लेखी खुलासा प्राप्त न झाल्यास त्यानंतर सदर होणाऱ्या दाव्यांची दखल घेतली जाणार नाही. तसेच अशा उशिरा दाखल होणाऱ्या दाव्यांची जबाबदारी सहकार विभाग अथवा संबंधित अवसायकावर राहणार नाही. महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठचे कलम एकशे दोन नुसार या सर्व संस्थांना अंतिम अवसायनात घेण्यात आले आहे. संबंधित संस्थानावर अवसायकाची नियुक्ती यापूर्वीच करण्यात आली असून संस्थानाची मालमत्ता, देणी घेणी व कागदपत्रांची तपासणी पूर्ण करण्यात आली आहे. उर्वरित वैधानिक बाबी पूर्ण झाल्यानंतर नोंदणी रद्द करण्याची अंतिम कारवाई केली जाणार आहे. नोंदणी रद्द होण्याच्या प्रक्रियेत बुलढाणा तालुक्यातील विविध प्रकारच्या सहकारी संस्थानाचा समावेश आहे. यामध्ये जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षक व कर्मचारी सहकारी पतसंस्था बुलढाणा रजिस्टर नंबर दोनशे चार, सिंहगड गृहनिर्माण सहकारी संस्था बुलढाणा, सणमित्र शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचारी सहकारी पतसंस्था बुलढाणा तीनशे दहा, औदुंबर गृहनिर्माण सहकारी संस्था बुलढाणा, People's Urban Cooperative Credit Society Buldhana register number एकतीस, सिंधुदुर्ग गृहनिर्माण सहकारी संस्था बुलढाणा, विवेकानंद नागरी सहकारी पतसंस्था बुलढाणा रजिस्टर नंबर तीनशे बावीस, लो इन ग्रुप गृहनिर्माण सहकारी संस्था बुलढाणा, शिवप्रताप ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था बुलढाणा, शिवाजी गृहनिर्माण सहकारी संस्था बुलढाणा, भाग्योदय ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था देऊळघाट रजिस्टर नंबर तीनशे अडतीस, तिरुपती नंबर एक गृहनिर्माण सहकारी संस्था बुलढाणा, धनलक्ष्मी नागरी सहकारी पतसंस्था बुलढाणा रजिस्टर नंबर तीनशे त्रेचाळीस, मा जगदंबा आदिवासी उपसा जलसिंचन सहकारी संस्था कामेश्वर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था वरवंडा रजिस्टर नंबर तीनशे बावन्न, आदर्श सुशिक्षित बेरोजगार सेवा सहकारी संस्था बुलढाणा, विदर्भ नागरी सहकारी पतसंस्था बुलढाणा रजिस्टर नंबर तीनशे अठ्ठावन्न, जगदंबा सुशिक्षित बेरोजगार सेवा संस्था बुलढाणा, जय जवान जय किसान सहकारी ग्राहक भंडार, लोककल्याणी महिला नागरी सहकारी पतसंस्था बुलढाणा रजिस्टर नंबर तीनशे साठ, अहिल्या पगारदार सेवकांच्या सहकारी पतसंस्था बुलढाणा, महात्मा ज्योतिबा फुले ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था रायपूर, प्रियदर्शनी महिला नागरी सहकारी पतसंस्था बुलढाणा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर औद्योगिक सहकारी संस्था बुलढाणा, शेतकरी गृहनिर्माण सहकारी संस्था बुलढाणा, जिजाऊ महिला औद्योगिक सहकारी संस्था बुलढाणा, राजे छत्रपती हमाल कामगार सहकारी संस्था बुलढाणा, जगदीश्वर गृहनिर्माण सहकारी संस्था बुलढाणा रजिस्टर नंबर तीनशे चौपन्न, व्यंकटेश गृहनिर्माण सहकारी संस्था माडविहीर रजिस्टर नंबर तीनशे छेचाळीस, तारकेश्वर गृहनिर्माण सहकारी संस्था बुलढाणा रजिस्टर नंबर तीनशे पंचावन्न, तिरुपती गृहनिर्माण सहकारी संस्था माडविहीर रजिस्टर नंबर तीनशे सत्तेचाळीस, गगनगिरी गृहनिर्माण सहकारी संस्था बुलढाणा तीनशे छप्पन, व्यंकटेश एक गृहनिर्माण सहकारी संस्था माडविहीर रजिस्टर नंबर तीनशे एकोणपन्नास, Swastik Shaw and Flat Owners Cooperative Housing Society Limited Buldhana register number तीनशे एकोणऐंशी, बालाजी एक गृहनिर्माण सहकारी संस्था माडविहीर रजिस्टर नंबर पस्तीस, ममलेश्वर गृहनिर्माण सहकारी संस्था बुलढाणा रजिस्टर नंबर तीनशे त्रेपन्न अशा एकूण छत्तीस सहकारी संस्था या कारवाईच्या कक्षेत आहेत. सहकार विभागामार्फत ही जाहीर सूचना अधिकृत सही व शिक्क्यानिशी प्रसिद्ध करण्यात आली असून संबंधित सर्व सभासद, हितसंबंधित नागरिक, कर्जदार व ठेवीदार यांनी या सूचनेची गांभीर्याने नोंद घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. निर्धारित मुदतीत दावा सादर न केल्यास भविष्यात कोणतीही तक्रार अथवा मागणी ग्राह्य धरली जाणार नाही, असेही विभागाकडून स्पष्ट करण्यात आले आहे. City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.